आज मी Veg कटलेट रेसिपी तुम्हाला शेअर करणार आहे. हे Veg कटलेट बनवायला अगदी साधे सोपे आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता आपले Veg कटलेट अगदी छान तयार झालेले आहेत. अगदी कुरकुरीत Veg कटलेट तयार होतात. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. Veg कटलेट बनवण्यासाठी ना सुरुवातीला आपण इथे अर्धी वाटी पोहे घेतलेले आहेत. आता हे पोहे आपल्याला भिजायला घालायचे आहेत. तर इथे मी याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतून सुरुवातीला हे पोहे स्वच्छ धुवून घेत आहे. स्वच्छ धुतले म्हणजे काय होते, हे पोह्यातली घाण धूळ निघून जाते. तर बघा, आता मी पोह्यातले पाणी आहे ना ते टाकून दिलेलं आहे. आता हे पोहे भिजण्यासाठी ठेवत आहे. पोहे भिजत आहेत तोपर्यंत काय करायचं आहे, आपण Veg कटलेटमध्ये ज्या भाज्या घालणार आहे ना त्या कट करून घ्यायच्या आहे. इथे मी एक शिमला मिरची, एक गाजर, 2 कांदे आणि 2 हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता Veg कटलेट बनवण्यासाठी ज्या आपण भाज्या घेत आहोत ना त्या भाज्या सर्व अशा बारीक बारीक, जेवढ्या बारीक शक्य असतील तेवढ्या बारीक कट करायच्या आहेत. म्हणजे Veg कटलेटला आपल्याला आकार व्यवस्थित देता येतो. इथे ना मी सुरुवातीला शिमला मिरची बारीक बारीक आकारामध्ये कट केलेली आहे. इथे बघू शकता व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने मी अगदी जेवढी बारीक करता येईल ना तेवढी बारीक चिरलेली आहे. आता राहिलेल्या ही भाज्या तशाच मी चिरलेल्या आहेत. अगदी सुंदर अशा आपल्या भाज्या दिसत आहेत. आता ह्या चिरलेल्या सर्व भाज्या आहेत ना एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायच्या आहेत. तर इथे मी एक मोठी कढई घेतलेली आहे. शकता आता चिरलेल्या सर्व ज्या भाज्या आहेत ना त्या मी या कढईमध्ये टाकून घेते. Veg कटलेट बनवण्यासाठी तुम्हाला याच्यामध्ये आणखीन भाज्या ॲड करायच्या असल्या तरी करू शकता. तर इथे बघू शकता अगदी वेगवेगळ्या कलरच्या भाज्या किती सुंदर दिसत आहेत. आता मी इथे उकडलेले थोडेसे स्वीट कॉर्न टाकलेले आहेत. एक मोठी वाटी भरून ना इथे मी ताजे मटार उकडून घेतलेले आहेत. 2 हिरवी मिरची अशी बारीक कट करून घेतलेली आहे. हिरवी मिरची तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर इथे मी 2 बटाटे ना उकडून सोलून घेतलेले आहेत. आता मी ते किसणीने किसून घेते. बटाटे असे किसूनच घ्यायचे म्हणजे आपल्याला काय होतं, Veg कटलेट बनवण्यासाठी ना सोपं जातं, ते मिक्स करण्यामध्ये सोपं जातं. बटाट्याने काय होतं, Veg कटलेटला बाइंडिंग छान येतं. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने मी किसणीने सर्व बटाटे किसून घेतलेले आहेत. एवढ्या वेळामध्ये आपले पोहेही चांगले भिजलेले आहेत. आता हे पोहे आहेत ना ते असे मोकळे करून याच कढईमध्ये मी टाकून घेत आहे.
पोहे घातले म्हणजे Veg कटलेट आहेत ना ते आतून मऊ होतात. आणि इथे मी अर्धा इंच आलं घेतलेलं आहे आणि इथे मी अगदी बारीक किसणी असते ना ती बारीक किसणीने हे आलं आहे ते चांगलं किसून घेत आहे. तुमच्याकडे जर आलं लसूण पेस्ट असेल ना तरी ती आलं लसूण पेस्ट टाकली तरी चालेल. तर आता आपल्याला याच्यामध्ये ना कोरडे मसाले टाकायचे आहेत. इथे मी सुरुवातीला चवीनुसार मीठ टाकत आहे आणि इथे मी जिरा पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरा पावडर टाकलेली आहे आणि इथे मी 1 चमचा गरम मसाला टाकलेला आहे. इथे मी 1 चमचा धने पावडर टाकलेली आहे आणि इथे मी 2 चिमूट काळी मिरी पावडर टाकत आहे आणि इथे मी 1 चिमूट इथे मी हिंग टाकलेला आहे. अर्धा चमचा इथे मी आमचूर पावडर घेतलेली आहे आणि इथे मी 2 चिमूट हळद घेतलेली आहे. 1 चमचा भरून बेडगी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. ही बेडगी मिरची पावडर टाकली म्हणजे Veg कटलेटला कलर छान येतो. आणि इथे मी अर्ध लिंबू पिळून घेत आहे, अर्ध्या लिंबाचा ज्यूस याच्यामध्ये टाकत आहे. याने ना Veg कटलेटला चव छान येते. आता आपल्याला काय करायचं आहे, 1 चमचा याच्यामध्ये कॉर्न फ्लावर टाकायचा आहे. म्हणजे काय होतं, जे भाज्या वगैरे टाकलेल्या आहेत ना त्या पाणी सोडतात, त्याच्यामुळे हा कॉर्न फ्लावर टाकलं म्हणजे काय होतं, जे एक्स्ट्राचं पाणी सुटलेलं असतं ना भाज्यांचं ते कॉर्न फ्लावर शोषून घेतं. त्याच्यामुळे आपल्याला याच्यामध्ये कॉर्न फ्लावर टाकणे गरजेचे आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे सर्व भाज्या आहेत ना व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. तर हातानेच मिक्स करायच्या आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायच्या आहेत. तर आपल्याला इथे बघू शकता अगदी छान अशा सर्व भाज्या एकजीव झालेल्या आहेत. आता मी हातावरती थोडंसं असं तेल लावून घेते. तेल लावलं म्हणजे काय होतं माहिती आहे का, आपल्याला Veg कटलेटला आकार देताना या भाज्यांना हाताला जास्त चिकटत नाहीत आणि आपल्या हाताचा राडा होत नाही. तर तुम्हाला ज्या आकारामध्ये Veg कटलेट बनवायचे आहे त्या आकारामध्ये बनवू शकता. तर काही जण गोल आकारामध्ये बनवतात, काही जण अशा आकारामध्ये बनवतात. इथे बघू शकता मी अशा आकारामध्ये Veg कटलेट बनवून घेत आहे. सर्व भाज्या छान एकजीव केल्यामुळे इथे बघू शकता अगदी छान असा आपल्याला व्यवस्थित आकार देता आलेला आहे. अशाच पद्धतीने सर्व मिश्रणाचे मी Veg कटलेट बनवून घेत आहे. व्यवस्थित असे आपले Veg कटलेट अतिशय सुंदर दिसत आहेत. आणि मी जेवढं मिश्रण घेतलेलं आहे ना त्याच्यामध्ये ना बरोबर 21 Veg कटलेट तयार झालेले आहेत. अगदी सुंदर असे आपले दिसत आहेत. तर इथे बघू शकता किती सुंदर असे आपले हे Veg कटलेट दिसत आहेत. वेगवेगळ्या भाज्याचे कलर त्याच्यामुळे ना अगदी छान असे हे Veg कटलेट तयार झालेले आहेत.
इथे मी एका प्लेटमध्ये अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे आणि इथे मी पातेल्यामध्येही अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे. आणि इथे मी भाजलेल्या ज्या शेवया असतात ना त्या शेवया अर्धी वाटी घेतलेली आहेत. सर्व साहित्य इथे मी अर्धी वाटीच घेतलेलं आहे. आणि ज्या शेवया असतात ना त्या शेवया अशा बारीक चुरून घेतलेल्या आहेत. आणि इथे मी 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. तर आता आपल्याला ना या मैद्याचं बॅटर बनवायचं आहे. त्याच्यामध्ये इथे मी 2 चिमूट काळी मिरी पावडर टाकलेली आहे. आता थोडं थोडंसं पाणी टाकून आपल्याला या मैद्याचं एक बॅटर छान असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. आणि हे आपल्याला ना Veg कटलेट बनवण्यासाठी हे बॅटर बनवणं आवश्यक आहे. तर अगदी थोडं थोडंसं पाणी घालूनच बनवायचं आहे, एकदम जास्त पाणी ओतायचं नाही. आणि ते बघू शकता थोडं थोडं पाणी घालून अशा पद्धतीचं मी मैद्याचं बॅटर बनवून घेतलेलं आहे. तर ही अशा पद्धतीची रनिंग कन्सिस्टन्सी असायला हवी आहे, तरच हे बॅटर आहे ना ते अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे असं समजायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे माहिती आहे का, आपले जे Veg कटलेट आहेत ना तयार केलेले ते सुरुवातीला ना या मैद्यामध्ये जी कोरडा मैदा आहे ना त्या कोरड्या मैद्यामध्ये अशी सर्व बाजूने घोळवून घ्यायचे आहेत. आणि ते बघू शकता मी व्यवस्थित असा कोरडा मैदा आहे ना तो या Veg कटलेटला लावून घेतलेला आहे. ही आपली पहिली स्टेप आहे. आणि दुसरी स्टेप म्हणजे हे जे मैद्याचं बॅटर आहे ना त्या बॅटरमध्ये हे Veg कटलेट पुन्हा घोळवून घ्यायचं आहे. असं केलं म्हणजे जे भाज्या आहेत ना ते आतमध्येच लॉक होतात, बाहेर येत नाही. आणि सगळ्यात शेवटी याच्यामध्ये ना या शेवळ्या आहेत ना त्याच्यामध्ये हे घोळवून घ्यायचं आहे. व्यवस्थित सर्व बाजूनी शेवाळ्याही लागल्या गेलेल्या पाहिजेत. शेवाळ्यामुळे काय होतं माहिती आहे का, तर हे Veg कटलेट आहे ना ते बाहेरून अगदी कुरकुरीत तयार होते. तर अशाच पद्धतीने राहिलेलेही Veg कटलेट आहेत ना ते अशाच पद्धतीने सर्व साहित्यामध्ये घोळवून घेणार आहे. तर बघू शकता अगदी सुंदर असे आपले Veg कटलेट तयार झालेले आहेत. आणि Veg कटलेट 10 मिनिटे फ्रीजमध्ये ठेवले म्हणजे व्यवस्थित सेट होतात. आणि ज्यावेळेस आपण तेलामध्ये हे Veg कटलेट फ्राय करतो ना त्यावेळेस ह्याच्या शेवया असतात ना त्या तेलामध्ये पडत नाहीत, म्हणजे व्यवस्थित अशा सेट होतात. पण मी हे Veg कटलेट फ्रीजमध्ये न ठेवता लगेच तळायला घेतलेले आहेत. तर इथे तळण्यासाठी ना आपल्याला चांगलं असं तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये जेवढे बसतील तेवढे Veg कटलेट टाकून घ्यायचे आहेत. तर Veg कटलेट तळण्यासाठी ना गॅसची फ्लेम अगदी हाय ठेवायची आहे. म्हणजे काय होतं, जास्त शेवया आहेत ना त्या तेलामध्ये जात नाहीत, व्यवस्थित लवकर सेट होतात.
इथे मी तेलामध्ये जेवढे बसतील तेवढे Veg कटलेट टाकून घेतलेले आहेत. सुरुवातीचं 1 मिनिट तर अजिबात या Veg कटलेटला हलवायचं नाही, चांगलं सेट होऊ द्यायचं आहे आणि त्याच्यानंतरच आपण ही Veg कटलेट हलवून घ्यायचे आहेत. तर सर्व बाजूंनी Veg कटलेट अगदी गोल्डन होईपर्यंत चांगले तळायचे आहेत आणि असं हलवायचं म्हणजे सर्व बाजूनी एकसारखा कलर येतो. आणि गॅसची फ्लेम आहे ना ती हायच ठेवायची आहे. हाय फ्लेमवरतीच आपल्याला हे Veg कटलेट तळून घ्यायचे आहेत, म्हणजे हे Veg कटलेट आहेत ना ते अगदी कुरकुरीत तयार होतात. आणि काही वेळानेच इथे बघू शकता Veg कटलेटचा कलर आहे ना तो असा गोल्डन झालेला आहे. एवढ्याच कलर येईपर्यंत हे Veg कटलेट तळायचे आहेत, कारण तर जरी तेलातून बाहेर काढले तरी याची तळण्याची प्रोसेस चालूच असते आणि याच्यापेक्षाही डार्क कलर परत या Veg कटलेटला येतो. तर आता मी काय करत आहे, तेलामधून काढून हे Veg कटलेट बाजूला घेत आहे. इथे बघू शकता थोड्याशा शेवया आहेत ना ते तेलामध्ये उतरलेले आहेत, कारण तर मी या फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवलेल्या नाहीत. तर मला थोडंसं बाहेर जायचं असल्यामुळे मी फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवलेल्या नाहीत. आणि इथे बघू शकता इथे मी सर्व Veg कटलेट चांगले तळून घेतलेले आहेत. आणि या Veg कटलेटचा कलर आहे ना तो पहिल्यापेक्षा डार्क झालेला आहे. आणि ते तुम्ही आवाज ऐकलाच असेल की ते वरून कुरकुरीत आणि क्रिस्पी Veg कटलेट तयार झालेले आहेत. आणि ते बघू शकता आतून भाज्या अगदी सुंदर अशा दिसत आहेत. आतून मऊ आणि वरून कुरकुरीत हे असं आपलं Veg कटलेट Snacks तयार झालेलं आहे. हे Veg कटलेट Snacks आहे ना ते आपण टोमॅटो सॉस, टोमॅटो केचप बरोबर खायला खूप छान लागते. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.